नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा, महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आज सायंकाळी होतो आहे नागपुरात. नागपुरातल्या राजभवनात मंत्र्यांना शपथ दिली जाणार आहे राज्यपालांच्या हस्ते. या शपथविधीबद्दल, या मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल प्रचंड गोपनीयता पाळण्यात येत आहे. का होत आहे कळायला मार्ग नाही, परंतु प्रचंड गोपनीयता म्हणजे आज सकाळी 10 वाजेपर्यंत मंत्रिमंडळात कोण येत आहे आणि कोण जात आहे कुणालाच कल्पना नव्हती. म्हणजे मंत्र्यांना सुद्धा आपल्या नावाबद्दल विश्वास नव्हता. प्रचंड संभ्रम होता. सकाळी 10 नंतर संभाव्य मंत्र्यांना फोन येणं सुरू झालं आणि ते फोन चंद्रशेखर बावनकुळे यांचे फोन, देवेंद्र फडणवीस फोन करणार असं आधी ठरलं होतं, परंतु बावनकुळेंचे फोन यायला लागले. त्यामुळे कुठं मग इच्छुकांचा जीव भांड्यात पडला. पण मंत्रिमंडळाची जी संभाव्य यादी बाहेर येत आहे ती धक्कादायक आहे. विशेष म्हणजे भाजप मोठा धक्का दिला आहे. भाजपने आपले ज्येष्ठ मंत्री चंद्रपूरचे sudhir mungantiwar यांना वगळलंय. मुनगंटीवार यांना विश्रांती दिली आहे. त्यांना भविष्यामध्ये फार मोठी जबाबदारी दिली जाईल असं बोललं जात आहे. परंतु आज तरी मुनगंटीवार यांचा पत्ता कट झाला आहे. आता मुनगंटीवारांना का वगळलं याचं ज्येष्ठ मंत्री म्हणाल तर एवढे ज्येष्ठ मंत्री इतरही म्हणजे राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळात एवढे ज्येष्ठ मंत्री घेतले आहेत, शिवसेनेतही आहेत. मग मुनगंटीवार यांनाच हात लावायचं कारण काय? मुनगंटीवार विश्वासातले आहेत. गेल्या मंत्रिमंडळात ते वनमंत्री होते आणि वनमंत्री म्हणून एक मोठं काम त्यांनी केलेलं आहे. शिवाजी महाराजांची वाघनखं लंडनहून आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता. ते वाघनखं यायच्या आधीच मुनगंटीवार यांची नखं फडणवीसांनी काढून घेतली आहेत.
डोंबिवलीचे, त्यांना विश्रांती दिली आहे. त्यांना बावनकुळेंच्या जागी पाठवलं जात आहे. बावनकुळे म्हणजे प्रदेश भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, म्हणजे हे रवींद्र हे आधी मंत्री होते आधीच्या मंत्रिमंडळात. रवींद्र चव्हाण यांना प्रदेश भाजपचे अध्यक्ष केलं जात आहे अशी माहिती आहे. आता भाजपचं प्रदेशाध्यक्षपद विदर्भाकडे होतं, म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांचे होते. आता ते तिकडे देत आहेत, म्हणजे विदर्भाच्या हातून मंत्रीपद गेलं, एक मोठी जागा, मोठी पोस्ट गेलाय विदर्भाच्या हातून. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिमंडळात घेत आहेत. म्हणजे हा एक विदर्भ धक्का आहे. आता असे लहान सहान धक्के मंत्रिमंडळात आहेत. पंकजा मुंडे यांना पण घेत आहे. इंदापूरमध्ये म्हणजे पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात दत्ता भरणे यांना संधी दिली आहे. दत्ता भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा तिसऱ्यांदा पराभव केला. त्याचा इनाम म्हणून त्यांना राष्ट्रवादीने मंत्रिपद दिलं आहे. राष्ट्रवादीने आणखी एक गंमत केली. नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक यांना मंत्रिपद दिलं आहे. म्हणजे असे लहान सहान धक्के आहेत. आपल्याकडे विदर्भाचं बोलायचं झालं तर विदर्भात वर्धेचे पंकज भोयर, वर्धेचे पंकज भोयर यांना भाजपने संधी दिली आहे मंत्रिमंडळात. तर हे शेवटी फोनवर आलेले मेसेजेस आहेत. नेमकं कोण शपथ घेत आहे ते संध्याकाळी 4 वाजताच कळेल. तोपर्यंत सारा संभ्रम आहे. भाजप म्हणजे स्पष्टता, पारदर्शकता असा विषय होता. आता सर्व संभ्रम संभ्रम आहे. तुम्हाला काय वाटते या नव्या मंत्रिमंडळाच्या नव्या चेहऱ्याबद्दल? कॉमेंट करा. आणि मुनगंटीवार यांना बाजूला करणं भाजपला महागात पडेल का? कॉमेंट करा. नमस्कार.